गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. बापू चालला आमचं रानात. 9 वाजल्या, मोटरची लाईट आली आणि मी लावलं होतं टाकीत पाणी. मला आता धार काढायची, टाकी भरती मस्तपैकी. कुत्र्याला लागली भूक. सगळा पसारा आवरायचा आहे अजून. हो काही सगळा राडा झालेला दारातला. आणि आज आहे भोगी. सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आज सगळेजण मस्तपैकी खेंगाट, भाकरी, आमकं तमकं लय काय काय चाललेलं असून. तर बघूया, शिजायला घातलंय मस्तपैकी, शिजतंय आता. सगळं गोळा केलं, नीट केलं, म्हणजे नीट कालच निम्मं अर्ध केलं, पण बाकीचं चिरून हे करून तर सगळं शिजायला घातलेलं आहे मस्तपैकी. वल्ला हरभरा आणि सगळं आणले, तर सगळं अपडेट दाखवीन तुम्हाला. आता मला धार काढायची आधी.
हाय, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आज वेगळं, म्हणजे दररोज मी काढते, काय काय सामान काढतो, काय काय नाही काढते, पण इकडं मम्मीचं काय चाललंय?
लांबनच लांबनच मागचं काय
सॉरी, गय माझ्याकडे हिची. इकडं मग इथं दार काढायला चाललंय. असं ते म्हणलं काढावं एक व्हिडिओ आहे ना मम्मी?
काय म्हणती?
काय नाही म्हणलं.
धार काढायला चालली. गई लय हलती, तिला सारखं बंदच नसतं चांगलं हलवायचं, चालली पुढं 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 पुढं. त्याच्यामुळे बादली ध्यान ठेवावं लागते. आता धार काढून तिकडे यायची या. पाणी. उभा एक फोटो काढून पाठीमागच्या कॅमेराने उभा.
इकडं आजी पाणी भरती विहिरीत, सॉरी, विहिरीत नाही भरत आजी. थांबा, मी जाते आजीकडे. आजी विहिरीत मग ते विहिरीत ना कशाला पाणी घेते?
ते तुळशीचं पाणी येतंय.
अच्छा.
तुळशीचं आणले. स्वयंपाकाला लागतंय की पाणी. ताजं ताजं. झालं का? शेवटचा थंड आहे. काय करते, लय पाण्याचा वैताग आहे.
ही शिज काय ती भाजी केली का?
हो, भाजी ना व्हायची अजून.
भाजी व्हायची होय.
अजून भाजी घातली सुद्धा आता. अजून कडा घालायची, त्याला साहित्य काढायचंय. परदेशी कणसं भाजायची आत, तीळ भाजायची आत. सगळं काम आहे अजून मरणाचं. तर काय बाया.
तुमच्यात कसं खेंगाट करतात? आमच्यात अशा प्रकारे करतात. सगळं काढले, मी काढते व्हिडिओ. आमच्या आता टाकतात फोडण्याला. होय आता.
हा, झालं पुण्य कानाच दोन आणलाय ना.
हा, मी कढीपत्ता धुवून आणलाय. सगळं बारीक करून दिलं, सगळं साहित्य काढलं. आता आत्या म्हणल्या मी घालते काढायला.
झालं आता की लगेचच हात खोबरं ना.
झाला. आता मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करायच्या, त्याला छान छान तीळ लावायचं. तीळ लावून आ
हा, तीळ लावतात बाजरीचं. हा, तीळ लावा लागतात बाजरीचं.
तीळ लावून हे करायचं, भाकरी करायच्या छान अशा पांढरं तीळ लावून.
त्यात काय शेंगदाण्याचं कुट,
सगळं हो का शिजवून घेतलंय. बोर, हरभरा, वाटाणा, घेवडा, वाल, बोर, गाजर, शेंगदाणे, चाकवताची भाजी, कोथिंबीर, वल्ला हरभरा, वाळला हरभरा, लय काय काय टाकलंय सगळं.
गाजर, चाकवत.
तर तिकडं सगळं फोडणीचं सामान. परत त्याच्यात तीळ बारीक केलं आणि कोथिंबीर, शेंगदाणे, खोबरं कढाई घालायचं चाललंय.
हा, तीळ आता करायला लागलं एकदा की पोरांना शाळेत जायसाठी इतकी गडबड गडबड गडबड.
झालाय टायमिंग पोरांचा होत आलाय.
हा, उरका नाही येत तर काय पान.
ह्याचं सगळं काढावं लागतं. तरी निम्मा अर्ध रात्री सोडलं होतं. किती उशीर झाला, रात्री 11 वाजले ते सोलच
हुरडा अजून हुरडा सोलायचा आहे.
हुरडा कुठं ठेवला? इथंच होता, मी काढला होता का?
हाय तिथं पिशवीत आहे तसा.
ठेवलाय का?
कोण कोण मोकळं करतं, पण आमच्यात नाही मोकळ्यात जमत.
थोडीशी रशी करायची, 2 तांबे ते करायचं पाणी.
नाही, रशी जास्तच करावं लागेल. ते अन्ना कसला संध्याकाळ सुद्धा आहे ना आता.
आमच्या इकडं खेंगाट म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात? सगळीकडे होय, जिकड तिकडची भाषा वेगळी असते आता, है ना हो? वांग टाकलं नाही काय?
टाकलंय की. सगळं टाकलंय आता, काय नाही, सगळं मिक्स.
व्हेज भाजी, व्हेज सगळं मिक्स.
हेच भाजी हा.
सगळं मिक्स.
संध्याकाळ सुद्धा उद्या सकाळच्या बायांनी काय करावं लागतं, ववसून आलं का नाही आजची भाकरी.
भोगीचं काय महत्व आहे तुम्ही सांगितलं नाही आता का निवांत सांगता दुपारनं?
सांगते की, म्हणजे आजची भाकरी आणि खेंगाट उद्याच्याला उपास सोडायला 2 घास तरी बायांनी खायचं, कारण की त्याच्या बाबा रुजू नाही. ही खेंगाट तसंच ठेवायचं आणि मग बाजरीच्या भाकरी
अहो उद्या कोण बाया उपास धरतात, कोण धरत नाही, तसं काय नसतं.
ववसून आलं का नाही मग ती खायचं. तोपर्यंत ती आधी काय दुसरं खायचं नाही. ही ह्याच्यावर आधी 2 घास खायचं, नंतरच मग ती हे करायचं, दुसरं असं जेवायला घ्यायचं. तोवर हीच खायचं 2 घास, कारण की याचं महत्व आहे खेंगटाचं.
मस्त झालं आमचं खेंगाट मस्तपैकी.
बायांना हीच रुजू सगळं.
चला, अयो ती भाकरीचं तीळ लावायचं ठेवलं का?
नाही ना,
ती खोबरं ती आहे, टाका टाका.
मीच गेली ग.
नाही, ती खोबरं मी वेगवेगळं बारीक करून ठेवलं होतं सगळं. संध्या अशा प्रकारे आमचं खेंगाट झालेलं आहे. तुम्ही कसं करता कमेंट करून सांगा. होय आत्या, आमचं तर केलंय आम्ही असं.
हा, साध्या पद्धतीने कसं आम्ही नाही लय त्याला हे करत, आपलं कसं असेल ते साधं करा.
हा चला आता हे सगळा पसारा आवरून सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्या इकडं भोगीचं असं काम म्हणजे असं करतात, तुमच्या इकडं कसं करतात काय माहीत नाही, कमेंट करून सांगा. आता हे सगळं मी झाडून काढते. भाकरी राहिल्यात आता, भाजी तर झाली, गुरांना खायला टाकायचे अजून एकदा. असा राडा झालाय मस्त. आज पण थोडंसं आभाळ आहे. पाणी लावलं होतं टाकीत. हो, मोटर चालू आहे का? पाणी निघलं वाटतं. नाही, बंद केली. म्या म्हणलं पाणी निघलं म्हणल्यावर आणि हे झालं का काय, पण नाही केली बंद. कसं आली लाईट, लाईटच गेली ती. झाली चालू. बाय सगळ्यांना, शुभ सकाळ.